मृत्यूशी जडले माझे मित्रत्वाचे नाते, श्वासांना बांधले माझ्या तलवारीचे पाते. वादळ घरट्यात सदा राहिलो असा एक मी राजा, तुम्हा सांगतो धगधगती कहाणी, मी छत्रपती शिवाजी राजा. नमस्कार मित्रांनो, मी नितीन गणपत शिंदे Advait Creationsमध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. मी छत्रपती शिवाजी हे मी लिहिलेलं गीतचरित्र आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नियतीने लिहिलेलं मानवतेचं संविधान आहे असं मला वाटतं. तर छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो आणि याच काव्यसंग्रहातली, या गीतचरित्रातली एक कविता मी सादर करतो. कवितेचं नाव आहे मी छत्रपती शिवाजी. छत्रपती शिवराय स्वतःबद्दल याच्यामधून आपल्याला सांगतायत. या महाराष्ट्र मातेचे चरण स्पर्शुनी भावश्रद्धेने करतो वंदन, मातृभूमीच्या कणाकणात धडधडते माझे स्पंदन, मराठी काळजात वसतो असा एक मी राजा, तुम्हा सांगतो धगधगती कहाणी, मी छत्रपती शिवाजी राजा. इतिहासाच्या हृदयामधला मी धगधगलेला प्राण, काळाच्या काळजामधील संघर्षाचं पान, यज्ञ मांडतो मज आयुष्याचा तुमच्या समोर राजा, तुम्हा सांगतो धगधगती कहाणी, मी छत्रपती शिवाजी राजा. कोंडलेले वादळ उरातले आज मोकळे करतो, आठवणींच्या रणांगणावर पुन्हा तो क्षण जगतो. स्वातंत्र्यासाठी लढलो झिजलो असा एक मी राजा, तुम्हा सांगतो धगधगती कहाणी, मी छत्रपती शिवाजी राजा. गुलामीच्या वनव्यात पेटत्या झाला माझा जन्म, ज्वाळातून चाललो वाट मी सदा अजन्म, विस्तवात संसार मांडला असा एक मी राजा, तुम्हा सांगतो धगधगती कहाणी, मी छत्रपती शिवाजी राजा. डोळ्यांसमोर सदा राहिला स्वराज्याचा ध्यास, मायभूमीच्या शृंखला तोडण्या प्रत्येक वाहिला श्वास. डोळ्यांसमोर सदा राहिला स्वराज्याचा ध्यास, मातृभूमीच्या शृंखला तोडण्या प्रत्येक वाहिला श्वास, बाणशय्येवर निजलो सदा असा एक मी राजा, तुम्हा सांगतो धगधगती कहाणी, मी छत्रपती शिवाजी राजा. मृत्यूशी जडले माझे मित्रत्वाचे नाते, श्वासांना बांधले माझ्या तलवारीचे पाते, वादळ घरट्यात सदा राहिलो असा एक मी राजा, तुम्हा सांगतो धगधगती कहाणी, मी छत्रपती शिवाजी राजा. यज्ञात जळाली स्वराज्याच्या माझी कैक सवंगडी, लढले किल्ले लढली माती, लढल्या द्वेषाने दगडी. स्मरणाने त्यांच्या डोळे भिजती, स्मरणाने त्यांच्या डोळे भिजती, असा एक मी राजा. तुम्हा सांगतो धगधगती कहाणी, मी छत्रपती शिवाजी राजा. कुणी म्हणती अवतार मजला, कोणी म्हणती देव, काळजात जपली मी सर्वदा मानवतेची ठेव. अवतारी नाही देवही नाही, मी रयतेचा राजा. तुम्हा सांगतो धगधगती कहाणी, मी छत्रपती शिवाजी राजा. धर्माविरुद्ध नव्हता कुठल्या माझा कधीच लढा, मंदिर मस्जिद जपले सारे, नाही दिला मी तडा. मानवतेचा धर्म पाळला, असा एक मी राजा. तुम्हा सांगतो धगधगती कहाणी, मी छत्रपती शिवाजी राजा. हिंदू मुस्लिम महार कोळी सर्वांचे निर्मिले राज्य, माणुसकीचा धर्म रुजवला, समतेचे स्थापून राज्य, स्त्रियांचा सन्मान राखला, असा एक मी राजा. तुम्हा सांगतो धगधगती कहाणी, मी छत्रपती शिवाजी राजा. काळजात माझ्या सलती दुःखाच्या अनेक राती, घुसतात उरात माझ्या वेदनांच्या अनेक पाती. वीरांच्या त्यागाने तळमळतो असा मी राजा, वीरांच्या त्यागाने तळमळतो असा मी राजा. तुम्हा सांगतो धगधगती कहाणी, मी छत्रपती शिवाजी राजा. हे ईश्वरा पुन्हा जन्म दे राष्ट्र उद्धारासाठी, पुन्हा दे हाती तलवार भवानी दुष्टांच्या विनाशासाठी. हजार मरणे हजार मरणे या मातीस्तव हर्षाने मरेल हा राजा. तुम्हा सांगतो धगधगती कहाणी, मी छत्रपती शिवाजी राजा. तर मित्रांनो, असा आपला राजा छत्रपती शिवरायांना पुन्हा एकदा मानाचा मुजरा, विनम्र अभिवादन करतो. या कवितेविषयीच्या आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. अद्वैत क्रिएशनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया आपण एका नव्या विषयासह, एका नव्या कवितेसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.